नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की तनया किचनमध्ये खिचडी बनवत असते, पण तिला काही ती जमत नाही, तिचा पूर्ण धूर होऊन जातो. वसुंधरा किचनमध्ये येते तेव्हा ती सगळी खिचडी लपवते आणि म्हणते की ही काय आहे मम्मा, मला सारखं हे बनव ते बनव, याचं मन जिंक त्याचं मन जिंक म्हणत असते, पण मी काय करू, मला कशाला मम्मा या सगळ्यात फसवते असं म्हणून ओरडत असते. तेवढ्यात तनया फटाफट खिचडी जळलेली एका पिशवीत भरते. वसुंधरा मागून येऊन म्हणते की तनया काय करतेस तू? तनया खोटंच वसुंधराला म्हणते की हे बघ ह्या डब्यातली खिचडी, आई तर माझ्याच हातची खिचडी खाणार, हे बघ यात आहे खिचडी. बघून वसुंधरा म्हणते की ठीक आहे, तुझं तुझं झालं का, मला माझं माझं काम करायचं. हे बघून वसुंधरा आपली डब्बा घेऊन बाहेर घेऊन जाते. बाहेर जाऊन एका शेजारच्या हॉटेलमध्ये घरगुती जेवण बनतं तिथं मेसमधली खिचडी ऑर्डर करते. खिचडी ऑर्डर करायला थोडा वेळ असतो, तेवढ्यात ती बाहेर ऑर्डर आली की नाही वाट बघते. ऑर्डर येते पण माधवराव बाहेर बसलेले असतात. हे बघून माधवराव म्हणतात की तनया काय झालं? तनया म्हणते की बाबा तुम्ही घरात का नाही बसत, बाहेर किती गरम होतंय बघा ना, आतमध्ये एसीत बसा. माधवराव म्हणतात की अगं तनया वेडी आहेस का, हिवाळ्यात कोण एसीत बसतं? तेव्हा तनया म्हणते की अहो एसीत नाही, हां मी तुम्हाला सांगायचं विसरले की आई तुम्हाला हाक मारतात आहे. माधवराव म्हणतात ते आत्ता यावेळी मला का जयश्री हाक मारते, थांब मी बघून आलो. म्हणून ते जातात. जयश्री आपल्या आतमध्ये बसलेली असते. तनया पटकन जाऊन ऑर्डर घेते आणि त्याला म्हणते की तू निघून जा इथून, मी तुला पेमेंट ऑनलाईन करते. तो तिथून निघून जातो. ती पटकन किचनमध्ये येते तेव्हा वसुंधरा गोड रताळ्याची खिचडी बनवत असते. ती म्हणते की झालं का तुझं वसुंधरा, मला हा अख्खा खिचड मला हवा आहे. हे बघून वसुंधरा म्हणते की अगं तनया हो ते मागं काय लपवतीये? तनया म्हणते की तुला काय करायचं आहे, काहीही असेल असं म्हणून ती आपली खिचडी लपवलेली असते. वसुंधरा तिचं काम झालेलं असतं म्हणून बाहेर जाते. तनया पटकन आतमध्ये येते आणि तिने काढलेली खिचडी आपली डब्यात भरते. डब्यात भरून झाल्यानंतर बाहेर माधवराव आपली जयश्रीच्या रूममध्ये जाऊन म्हणतात की जयश्री काय झालं, का मला तो आवाज देत होते? जयश्री म्हणते की मी तुम्हाला कधी बोलवलं? तनया म्हण तेव्हा माधवराव म्हणतात की अगं तनयाने तर मला सांगितलं की तू हाक मारत होती. हे बघून ते म्हणतात, जयश्री म्हणते की नाही चला खिचडी झाली असेल खाऊन घेऊया, माझ्या आवडत्या सुनेने बनवले असेल असं म्हणून ते दोघंसुद्धा खायला येतात. बाहेर येऊन बघतात तर काय तनयाची पूर्ण खिचडी झालेली असते. ते वाढतात. जयश्रीने तनयाने खिचडी बनवली म्हणून खूप खुश असते. ती म्हणते की बघा किती टेम्पटिंग दिसतीये. माधवराव खातात आणि म्हणतात की अगं तनया खूप छान झाली, जशी खानावळीत भेटते सेम तशीच झाली आहे. वसुंधरा आपली रताळ्याचे बनवलेलं खीर असते ती घेऊन येते आणि म्हणते की बाबा हे बघा ना मी रताळ्याचा शिरा केलाय खावा. हे बघून जयश्रीला सुद्धा देते. जयश्री म्हणते की काही नको मला, मला तनयाने बनवले ना मी खिचडीच खाईनच. तेव्हा ती नाक मुरडून खायला घेते. तेवढा तो पार्सलवाला येतो आणि म्हणतो की अहो तुम्ही दिलेलं पार्सल आले.
तुम्हाला जी खिचडी दिली होती ना त्याच्यासोबत हा रायतासुद्धा आलाय. तनयाचा भारी पचका होतो. ती पटकन तिथे जाते आणि म्हणते की अहो आम्ही कधी काय ऑर्डर केलं, काहीसुद्धा नाही आलं, तुम्ही जावा इथून म्हणून हाकलत असते. पण पार्सलवाला तुम्हीच खिचडी घेतली, हे घ्या तुमचं रत पार्सल म्हणून तो तिथून निघून जातो. तनयाचा भारी पचकावतो. माधवराव म्हणतात की अगं जयश्री, आता तर ही खिचडी बाहेरून मागवलेली आहे म्हटल्यावर तू तर काही खाणार नाहीस ना? नाही, तुला तसंही हॉटेलमधलं आवडत नाही, कसली कढई कसं बनवलं असेल. हे बघून जयश्रीचं तोंड वाकड होतं. तनयाचा पचका झालेला असतात, ती काहीच बोलू शकत नाही. वसुंधरा म्हणते की अहो आई, तुम्ही रताळ्याची र शिरा केलाय तो खावा ना, तो घरचाच आहे. माधवराव म्हणतात की नाही गं, ती कशी खाईल, तुझ्या हातचं नाही आवडणार. जयश्री म्हणते की ठीक आहे राहू द्या, मी काहीच नाही खात, उपाशीच राहते. तेव्हा माधवराव म्हणतात की अगं मस्करी केली तुझी, खा म्हणून तिला जबरदस्तीने ते खायला देतात. जयश्री खाते आणि तिला इतका आवडतो की ती हावऱ्यासारखी गप्पा गप्पा खायला लागते. तनयाला रडायला आलेलं असतं, ती तिथून निघून जाते. माधवराव आणि वसुंधरा एकमेकांकडे बघून हसत असतात. आपली तनया रडत रडत आतमध्ये जाते आणि मम्माला फोन करते, मम्मा माझा खूप मोठा पचका झाला आज, मी जेवढं बनवलं होतं अगं ते सगळं खराब झालं, आईने साधी खाल्लीसुद्धा नाही, मी हॉटेलमध्ये आणलेलं कट भेटले मी. हे बघून विशाखा म्हणते की तनया असा मला सारखा सारखा फोन का करतेस? अगं खोटं बोलण्यापेक्षा खोटं पकडलं जाणं हे अवघड आहे आणि हे पकडू नये म्हणून प्रयत्न करायचे असतात, आणि तू मला असं सारखं सारखं फोन करून त्रास देणार आहेस का? तनया म्हणते की मॉम तुलासुद्धा काहीच वाटत नाही का माझ्याबद्दल, म्हणून ती फोन ठेवून देते. सगळं होतं. जयश्रीला शिरा फार आवडलेला असतो, तिने खाऊन घेतलेला असतो. रात्री आकाश येतो, घरी एकटाच तो बसलेला असतो. वसुंधरा त्याच्या शेजारी जाऊन म्हणते की काय झालं आकाशराव, तुम्ही खूप शांत शांत दिसताय. आकाश म्हणतो की वसुंधरा मला आका अखिलची खूप काळजी वाटतं, तो खूप कामाचा प्रेशर घेतोय. वसुंधरा म्हणते की अहो तो घेणार ना, तर तो हळूहळू शिकतोय सगळं. हे बघून आकाश म्हणतो की हो मग त्याला शिकलं तर पाहिजेच ना, तर त्यांनी जबाबदारी घेणं महत्त्वाचं आहे आणि स्टार्टिंगला जबाबदारी घेणार म्हटल्यावर त्याच्यावर तर लोड पडणारच. हे बघून अखिल आकाश म्हणतो की हो ना, मला त्याचीच फार काळजी वाटते, तो खूप लोड घेतोय, हळूहळू शिकायला. तेव्हा वसुंधरा सांगते की हो तुम्ही आहात ना, त्याला शिकवा तुम्ही सगळं, म्हणून आकाशला भारी आपला सल्ला देते. आकाश म्हणतो की वसुंधरा तुम्ही आहात म्हणून मला कशाचीच काळजी नाही आहे. ते दोघं आपले छान बसलेले असतात, सगळे झोपी जातात. तनयाला स्वप्न पडतं की आपल्याला वसुंधराने कानाखाली मारलेली आहे म्हणून ती दचकून उठते. अखिल म्हणतो की तनया काय झालं तुला? तनया म्हणते वसुंधरा वसुंधरा माझ्या आयुष्यातून कधीच जाणार नाही, तिनं मला मारलं, अखिल तू काहीच का करत नाहीस, ती माझ्या आयुष्यातून कधीच जाणार नाही. अखिल म्हणतो की अगं मी काय करणार आहे तनया, झोप ना शांत, तू काय स्वप्नात सुद्धा वसुंधरा वहिनींनाच बघतेस का? तनया म्हणते की बावळट, तू माझ्यासाठी काहीच करू शकत नाही. ती त्याच्यावर रुसते आणि झोपते. तनया आपली रडत रडत विशाखाला फोन करून सांगते की मम्मा काहीतरी कर ना, ती वसुंधरा माझ्या स्वप्नात सुद्धा पिछा सोडत नाहीये, मला खरंच खूप कंटाळा आला, अगं स्वप्नात सुद्धा ती मला मारत होती. विशाखा म्हणते की काही गोष्टी असतात ना तनया, स्वतःच्या स्वतः करायला शिक, असं म्हणून ती फोन ठेवून देते. इकडे तनया रडायला लागलेली असते. विशाखाचा नवरा तिथे येतो, म्हणतो की काय झालं, झालं ना मनासारखं, तू काय म्हटली होती सगळे अरेंजमेंट करणार आहेस, कसली अरेंजमेंट करणार आहेस तू?
म्हणून तो सुद्धा तिला तिथेच सुनावून जातो. विशाखासुद्धा चांगलीच अडकलेली असते. ती आपला काहीतरी करून आपल्याला पैसे आले पाहिजे त्याची तरतूद करत असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.